27 छत्रपती संभाजीनगर. मी एकटा पडलो आहे, मराठ्यांचे नेते काय करत आहेत? मनोज जरांगे. एकट्याचा अर्थ आम्हाला काढायला लावू नका. आपल्या समाजासाठी चार शब्द काही ऐकून घ्यायचे असतात आणि काही सोडून द्यायचे असतात. जे आजूबाजूला गेले ते मलासुद्धा किती घाण घाण बोललेले आहेत. समाजाचा लढा मोठा होत आहे, द्यायचं सोडून आणि चालायचं पुढे. झाला अपमान तर जातीसाठी पचवू. ओबीसींचे नेते एक झाले आहेत. मी एकटा पडलो आहे, मराठ्यांचे नेते काय करत आहेत? आमचा मराठी समाज हा मरेपर्यंत एक आहे. ठासून सांगतो, एकटा जरी राहिलो तरी लढणार. आमचे पण लहानांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत जागे झाले आहेत. मी धनगर नेते गावखेड्यातल्या ओबीसी लोकांना विरोधक मानलं नाही, त्यांना दुखावलं नाही आणि दुखावणार पण नाही. कुणी खोट्या बातम्या पसरवू नयेत. 13 तारीखला धमाका होणार आहे. एका मागणीत फसवलं तर दुसरी आहेच. मला बेड्यात काढायचं काम करायचं नाही. मराठा आणि कुणबी एकच आहेत हे कायदा सांगतो. खोटं बोलून किती आंदोलक संपवले हे मला ठाऊक आहे. मराठ्यांसमोर डाव टाकू नका. आम्ही जातिवंत मराठा शेतकरी असल्याने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलोय. एकट्याचा अर्थ असा नाही की ह्यो गेला इकडं आणि त्यो गेला तिकडं. कोण कशासाठी गेलेला आहे, काय गेलेला आहे, कोण बाजूला कसा गेला आहे, मग ते आम्हाला काढायला लावू नका. समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार शब्द ऐकून घ्यायचे असतात आणि सोडून बी द्यायचे असतात. एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं. मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत यांनाही माहिती आहे मला किती घाण घाण बोललेले. आपले सुद्धा हे त्यांनाही माहिती आहे घाण घाण बोललेले, वेगळं वेगळं बोललेले, तरी मी म्हणायचं सोडून दे रे, आपल्याला समाजाचं काम करायचं आहे. तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले, काय फरक पडतो? समाजाचा लढा मोठा आहे, द्यायचं सोडूनच चालायचं पुढं, द्यायचं सोडूनच चालायचं पुढं. झाला आपण तर जातीसाठी पचू. माझा किती झालाय, मी पचिला समाजासाठी, संकट पचिलेत. आज लय मोठं संकट घोंगावतंय तरीही पचवलं मी. मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर दे जायचं सोडून मोठ्या मनाने. झाला आपण तरी जातीसाठी पचवायचं म्हणतो मी, तुमच्यासाठी नाही म्हणत, तुम्ही नाही पचवू शकत, पण जातीसाठी पचवायचं, ह्या भूमिकेत राहायचं. कारण मीही राहिलो. माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले, मी एकटा पडलोय, मराठ्यांचे नेते काय करतात याचा अर्थ असा नव्हता की ह्यो गेला आणि त्यो गेला म्हणून. इथं करोडो समाज एकीकडून आहे, समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीकडून. ते नेत्याला उद्देशून होतं मराठ्यांचे. एकटा जरी राहिलो तरी भेट नाही मी, हे मी ठासून सांगतो. ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं, ठासून सांगतो. तुमचे जसे पाळण्यातल्यापासून म्हाताऱ्यापासून जागे झालेत तसे मय बी पाळण्यातल्यापासून म्हाताऱ्यापर्यंत जागे झालेत. मी एकटा बी राहिलो तरी लढणार. तुम्ही कशा खुन्नशीने विचारताय काय ते सगळ्याला कळतं.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.